श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 6 जुलै रोजी आषाढीएकादशी आहे, वार आहे रविवार आणि या दिवशी आपल्याला काय करायचे आहे काय नाही या सगळ्या गोष्टी आणि एक सुंदरसा उपाय तुमच्याबरोबर आज मी शेअर करणार आहे. 5-6 व्हिडिओ वगैरे करणार नाहीये, मात्र एकाच व्हिडिओत सगळी माहिती, उपाय सगळं तुम्हाला सांगणार आहे. स्त्रियांनी केस धुवावे का, या दिवशी काय करावे काय करू नये, काय खावे काय खाऊ नये, सगळी माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओत बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. अजूनही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबच्या बटनावर दाबा, त्यानंतर बेलचं म्हणजे घंटीचं चिन्ह दिसेल तिथे दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणारा माझा नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 6 जुलै वार रविवार दिवशी आहे आषाढीएकादशी, ज्याला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटले जाते. या दिवशी भगवान विष्णू आपल्या निद्रा म्हणजे निद्रा अवस्थेत जातात आणि ते 4 महिन्यासाठी जातात. 4 महिन्यानंतर ते निद्रा अवस्थेतनं उठतात आणि याच कालावधीला चातुर्मास असे देखील म्हटले जाते. आता चातुर्मासात भरपूर जण कांदा लसूण वर्ज्य करतात, तामसिक आहार ज्याला आपण म्हणतो, ज्यामध्ये मांसाहार तर येतोच येतो, पण शिवाय आमच्यासारखे जण, आम्ही नाही खरं तर चातुर्मास पाळत, पण भरपूर लोक म्हणजे जे व्हेजिटेरियन आहेत ते कांदा लसूण सुद्धा वर्ज्य करतात या चातुर्मासामध्ये. त्याचे अनेक प्रकारचे पुण्य आपल्याला लाभले जाते. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी कांदा लसूण विरहित जेवण, आता जैन लोकांच्यात बघा जन्मापासून मृत्यूपर्यंत कधी कांदा लसूणच खात नाहीत, पण आपल्याकडे कसे आहे कांदा लसूणाला सुद्धा आयुर्वेदामध्ये आरोग्याला काहीतरी कारणं दिलेली आहेत आणि त्याचं महत्त्व आहे, त्यामुळं आपण एवढं नाही पाळू शकत, पण वर्षातून 4 महिने पाळायला हरकत नाहीये. माझ्याकडून काय होतं, एक 8 दिवस लक्षात राहतं आणि पालेभाजी करायला गेले, नेमकी पालेभाजी, बाकी कुठल्याही गोष्टीला मला लसूणा या गोष्टीची आठवण सुद्धा इतर वेळेस होत नाही. एक पोह्यामध्ये कांदा आणि पालेभाजीमध्ये लसूण मला लागतोच लागतो, बाकी कशातही मला नसेल तरी चालतो. त्यामुळं मग मी काय होतं माझं की असं होण्यापेक्षा मग न पाळलेलं बरं, आपलं फक्त सेवेवर भर द्यायचा असं माझं म्हणणं आहे. पण खरंच ज्यांना शक्य आहे कांदा लसूण वांग या 4 महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य करावे, आपल्याला खूप चांगले रिझल्ट याचे बघायला मिळतात. आता त्यानंतर या दिवशी पूजा कशी करावी, काय व्हावे भगवान विष्णूंना, हे पण आपण बघणार आहोत.
त्याआधी एक महत्त्वाचा प्रश्न की स्त्रियांनी केस धुवावेत का? तर एकादशी दिवशी स्त्रियांनी केस बिलकुलही धुवू नयेत. शक्य असेल तर पुरुषांनी पण धुवू नयेत, कारण केस हे केस आहेत, मग ते स्त्रीचे असो किंवा पुरुषाचे असो. पण बऱ्याच ऑफिसला जाणाऱ्या पुरुषांना जर ते शक्य नसेल तर त्यांनी चिमूटभर हळद पाण्यामध्ये घालून पुरुषांनी केस धुवू शकता. आता ज्या महिलेचा एकादशी दिवशीच नेमका चौथा पाचवा दिवस येत आहे, चौथ्याला खरा अर्थ नाहीये कारण तुम्ही पूजा करू शकत नाही, पण ज्या महिलेचा त्या दिवशी पाचवा दिवस येत आहे तिने सुद्धा केस धुवू शकता, पण पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला आणि त्यानंतर तुम्ही केस धुवा. बाकी कुठल्याही महिलांनी या दिवशी केस धुवू नये. आता तुमच्याकडे जर म्हणजे पती पत्नीचे काही संबंध वगैरे आले असतील तर अशा स्त्रियांनी सुद्धा आदल्या दिवशीच केस धुवून घ्यावेत आणि एकादशीच्या रात्रीपासून ते एकादशीच्या दुसऱ्या दिवशीच्या रात्रीपर्यंत आवर्जून ब्रह्मचर्याचे पालन करावे. म्हणजे ही झाली शुद्धतेचा प्रश्न. तसं म्हटलं तर मन शुद्धी त्याला काहीच कुणी करू शकत नाही, पण आहेत काही नियम जे आपल्याला पाळावेसे वाटतात, आपल्याला इथून वाटतं की आपण हे पाळावं म्हणून आपण हे पाळत असतो. असं कुठं लिखित नाहीये की हे केलं तर हे असं होईल किंवा ते केलं तर, पण आपल्या मान्यावर आहे की आपण कसं देवाचं करताना ब्रह्मचर्य म्हणा किंवा मांसाहार म्हणा किंवा केस धुणं या गोष्टीला आपण जास्त महत्त्व देतो. आता सकाळी उठल्यावर तुम्हाला या दिवशी तुळस अजिबातही तोडायची नाहीये, म्हणून आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीपत्र घेऊन ठेवा. एक तुळशीपत्र असेल तेवढंच महत्त्व आहे, 108 तुळशीपत्र असतील तेवढंच महत्त्व आहे. काळजी करू नका, विनाकारण तुळस तोडू नका. एकच पान घेतलं तरीही चालेल. मोठ्या मोठ्या मंदिरातून तुळशीचा हार घालतात, तिथेच नमस्कार करा. घरातल्या कृष्णाला, विठुरायाला किंवा आपल्या भगवान विष्णूंना एक एक तुळशीचं पान वाहिलं तरीही खूप झालं, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आता सकाळी स्नान करा, म्हणजे डोक्यावरून नाही, असं स्नान करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आठवणीने घाला. त्यानंतर तुळशीला या दिवशी पाणी घालू नका. तुळशीला फक्त या दिवशी सकाळ संध्याकाळ तुम्हाला दिवा लावायचा आहे. मात्र तुमच्या सासरकडची जर परंपरा असेल की नाही बाबा पाणी घातलंच पाहिजे तर तुम्ही अवश्य घाला. माझ्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतेही म्हणजे चुकीचे संदेश पोचायला नकोत, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आता जे पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. तुळशीची पूजा करा, लांबूनच तुळशीची पूजा करा. त्यानंतर आपलं सगळं घरातलं काम वगैरे झालं की तुम्ही एखादं केळ सफरचंद असं नैवेद्याला ठेवलं तरी चालेल. आसन घ्या, देवपूजेला बसा. सगळ्यात आधी तुम्ही सगळे देव व्यवस्थित स्नान घालून घ्या आणि त्यानंतर भगवान विष्णू कृष्ण, विठुराया हे तीन देव प्रत्येकाकडे असतात किंवा या तीनातला एक देव तरी असतो. ते देव आपल्याला तांबणामध्ये घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला शंखाने अभिषेक करायचा आहे. शंखाने अभिषेक करताना त्या शंखामध्ये चमचाभर दूध आणि एक केशराची काडी घालायची आहे आणि त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अत्यंत जबरदस्त हा एक उपाय म्हणता येईल किंवा सेवा म्हणता येईल. ही पूर्ण पूजा चालू असताना तुम्हाला विष्णूंचा जो कुठला मंत्र येतो, स्तोत्र येतं, ते तुम्हाला म्हणायचं आहे. जे कुठलं तुम्हाला येतं ते. अगदी असं नाहीये की विष्णू स्तोत्रच म्हटलं पाहिजे, विष्णू सहस्त्र नामावलीच म्हटली पाहिजे. ओम विष्णवे नमः एवढंच म्हटलं तरी चालेल, ओम कृष्णाय नमः एवढं म्हटलं तरी चालेल, कृष्णा कृष्णा म्हटलं तरी चालेल, विठ्ठल विठ्ठल म्हटलं तरीही चालेल. याला कुठलीही बंधनं नाही. त्यानंतर आता पूजा झाली, मूर्ती तुम्ही स्वच्छ पुसून घेतलीत, मूर्तीला केशर हळदीचा टिळा तुम्हाला किंवा चंदनाचा पिवळ्या टिळा लावून घ्यायचा आहे. तुळशीचा एक पत्र व्हायचं आहे आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तेच पुन्हा पुन्हा पान वाहत 108 वेळा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्या पानावर तुम्हाला चंदनाचा ठिपका आवर्जून व्हायचा आहे. यानंतर केळाचा, दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यामध्ये पत्र, तुळशीपत्र आठवणीने घालायचे आहे. या दिवशी उपवासाला काय खाऊ शकता, तर या दिवशी तुम्ही केळ खाऊ शकता, दूध पिऊ शकता. तुम्ही आपल्याकडे जी पद्धत आहे, आमच्याकडे एकादशीला सर्व काही खातात असं काही नाहीये, उपवासाचं सर्व काही खातात. तुमच्याकडे जशा पद्धती असतील तसं करा, पण पित्त होऊ नये म्हणून शक्यतो मी सांगेन तुम्हाला की दूध आणि फळं घ्या आणि बटाट्याचा, ज्याला आपण खीस म्हणतो, बटाट्याचा आपण खिसणीवर खीस करतो, तो मी आहारामध्ये घेते. ताक घ्या, लस्सी घ्या, जे तुम्हाला सूट होईल, ज्याने तुम्हाला उष्ण प्रकृतीचा त्रास होणार नाही ते करा. प्रेग्नंट महिलांना कळकळीची विनंती आहे, प्रेग्नंट महिलांनी यावर्षी हा उपवास धरू नका, पुढच्या वर्षी अवश्य धरा किंवा त्याच्या पुढच्या वर्षी धरा. बाळ दूध पिणारा असेल पुढच्या वर्षी तरीही धरू नका. आपल्या बाळापेक्षा मोठा आत्ता काही नाही, तोच मोठा देव आहे आणि तोच मोठा धर्म आहे असं मला वाटतं. आता त्यानंतर एक उपाय सांगते की सगळी पूजा अर्चना करून झाली तुमची की 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, त्याच्यावर हळदीचा टिळा लावायचा आहे, भगवान विष्णूंच्या म्हणजे कृष्ण भगवान विष्णू यांच्या चरणाशी ठेवायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की भगवान विष्णू तुम्ही माझ्या घरामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये स्थिर स्थावर राहा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडल्यावर तो 1 रुपयाचं नाणं घेऊन लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरी स्थानी तुम्हाला ठेवायचं आहे. या दिवशी सेवा काय काय कराव्यात, तर भगवान विष्णूंचं विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला म्हणायचं आहे, विष्णू सहस्त्रनामावली तुम्हाला म्हणायची आहे, व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. ह्या झाल्या महत्त्वाच्या सेवा. या जमत नाहीयेत ताई आम्हाला, या जमत नाही तर तुम्ही युट्यूबला लावा, ऐका. आणि महत्त्वाची सेवा एकच करा, तो म्हणजे जप मंत्र ओम विष्णवे नमः बास तुम्हाला, किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
दिवसभर पिरियड असेल, सुतक असेल, ही सेवा तुम्ही करू शकता. दिवसभर मंत्र उच्चारण ही सगळ्यात मोठी सेवा आहे. या सेवेला तोड नाही कुठल्याही सेवेची. मंत्र जप महाराजांचा असो किंवा कोणत्याही देवाचं नामस्मरण ही सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला 1 रुपयाचा उपाय सांगितला, तुम्हाला केशराच्या काडीचा उपाय सांगितला, सेवा सांगितल्या, केस धुवायचे का नाही हे सांगितलं. उपवास हा दोन्ही वेळेस धरायचा असतो, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. या दिवशी नखे कापणे, केस कापणे या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. मांसाहार, मद्यपान या गोष्टी या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत. उपवास धरला नाही तरी कांदा, लसूण, नॉनव्हेज, एक काहीही खायचं नाही. या झाल्या काही गोष्टी. शिवीगाळ, अपशब्द, चुकीचे शब्द, कुणाकडनं कर्ज घेणे, कर्ज देणे या दिवशी काहीही करायचं नाही. आपला हा दिवस जास्तीत जास्त, तुम्ही ऑफिशियल असाल, तुम्ही होममेकर असाल तरी जास्तीत जास्त या दिवशी नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटते नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.